नमस्कार. आज आपण एका वेगळ्या पण तितक्याच महत्वाच्या करिअर क्षेत्राबद्दल बोलणार आहोत, कृषी क्षेत्र.
हो, म्हणजे अनेकदा इंजिनिअरिंग, मेडिकल ह्याच वाटा दिसतात, पण कृषी जे आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे.
बरोबर, तिथे दुर्लक्ष होतं. आपल्याकडे आज कृषी क्षेत्रातील उज्ज्वल करिअर संधी या यूट्यूब व्हिडिओच्या स्क्रिप्टमधील माहिती आहे.
आणि यातूनच आपण बघणार आहोत की कृषी म्हणजे फक्त पारंपरिक शेती नाही.
नक्कीच. हाच आपला उद्देश आहे, या स्रोताच्या आधारे कृषीमधल्या नवीन संधी समोर आणणं.
कारण अनेकांना वाटतं कृषी म्हणजे शेती, पण खरं चित्र खूप वेगळं आहे.
उत्तम. मग सुरुवात करूया अगदी बेसिकपासून. पात्रता काय लागते या क्षेत्रासाठी?
स्रोतानुसार 12वी विज्ञान गरजेचं आहे, म्हणजे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र.
आणि गणित, इंग्रजी हे पण हवं, बरोबर?
हो, हे विषय लागतात. आणि इथेच एक गोष्ट लक्षात येते की सायन्स म्हणजे फक्त डॉक्टर, इंजिनियर नाही.
अच्छा, म्हणजे कृषीकडेही वाटा आहेत.
अगदी. स्रोतात बघा ना, BSc कृषी आहे, BSc उद्यानविद्या म्हणजे हॉर्टिकल्चर, BTech कृषी अभियांत्रिकी आहे.
Agri engineering.
हो, आणि एवढंच नाही, BSc agri biotechnology आणि हे ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, BBA कृषी सुद्धा.
काय सांगताय? BBA कृषी म्हणजे ॲग्रिकल्चरल मॅनेजमेंट?
अगदी. आता शेती म्हणजे फक्त पिकवणं नाही राहिलं.
म्हणजे आता त्याला व्यवसायाचं स्वरूप येतंय, व्यवस्थापन महत्वाचं ठरतंय.
नक्कीच. आधुनिक शेतीत तंत्रज्ञान आहे, मार्केटिंग आहे, निर्यातीच्या संधी आहेत. म्हणूनच ॲग्री इंजिनिअरिंग यंत्र आणि सिंचनावर भर देतं, तर BBA agri management आणि मार्केटिंग शिकवतं. हे वेगवेगळे अभ्यासक्रम काळाची गरज आहेत.
हे स्पष्ट झालं. आता प्रवेश प्रक्रिया 12वीच्या गुणांवर आधारित असते असं म्हटलंय, पण त्यात दोन गोष्टी आहेत.
हो, त्या महत्वाच्या आहेत. एक म्हणजे 12वीला ॲग्रिकल्चर विषय असेल तर 10 वाढीव गुण.
आणि दुसरं म्हणजे शेतकरी किंवा भूमिहीन शेतमजुरांच्या मुलांना 12% वाढीव गुण. हे कशासाठी?
हे फक्त गुण नाहीत, तर एक प्रकारची संधी आहे, ज्यांची पार्श्वभूमी शेतीची आहे, ज्यांना अनुभव आहे.
त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून.
अगदी. त्यांचं व्यावहारिक ज्ञान शिक्षणात उपयोगी पडेल हा विचार दिसतोय. आणि सामाजिक न्यायाच्या दृष्टीनेही हे महत्वाचं आहे.
बरोबर. आणि शिक्षण घेण्यासाठी महाराष्ट्रात चांगली विद्यापीठं कोणती आहेत? स्रोतात चार मुख्य नावं आहेत.
हो, राहुरीचं महात्मा फुले कृषी विद्यापीठ, अकोल्याचं डॉक्टर पंजाबराव देशमुख, परभणीचं वसंतराव नाईक.
आणि दापोलीचं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ.
बरोबर. ही सगळी विद्यापीठं फक्त पदवी देत नाहीत, तर त्या त्या भागाच्या गरजेनुसार कौशल्य शिकवतात. उदाहरणार्थ कोकणात फळबाग लागवड.
किंवा मत्स्य व्यवसाय वगैरे.
हो, समजलं.
त्यामुळे प्रादेशिक गरजांनुसार शिक्षण मिळतं.
शिक्षण झालं, आता नोकरीचं काय? सरकारी क्षेत्रात काय संधी आहेत?
सरकारीमध्ये भरपूर संधी आहेत. म्हणजे बघा, महसूल, पोलीस, वन, अगदी वित्त विभागात सुद्धा वर्ग 1 आणि वर्ग 2ची पदं आहेत.
अच्छा. शिवाय राष्ट्रीयकृत बँकांमध्ये ॲग्रिकल्चरल ऑफिसर म्हणजे कृषी अधिकाऱ्याची खास पोस्ट असते.
जे शेतकऱ्यांच्या कर्जाचं वगैरे काम पाहतात.
हो, तेच. मग अन्न महामंडळ आहे, पणन महामंडळ आहे. स्पर्धा परीक्षा द्यायची असेल तर UPSCमधून IFS म्हणजे भारतीय वनसेवा. बँकांसाठी IBPS specialist ऑफिसरची परीक्षा आहे. नाबार्डमध्येही संधी आहेत. म्हणजे सरकारी क्षेत्रात वाव आहे.
हे तर झालं सरकारी, पण खाजगी क्षेत्राचं काय? स्रोतात थेट उल्लेख नाहीये, पण काही अंदाज?
स्रोतात स्पष्ट उल्लेख नसला तरी हे नक्की सूचित होतं की खाजगीमध्येही संधी वाढतायत. तुम्ही विचार करा ना.
बियाणे कंपन्या.
हो, बियाणे कंपन्या, खत कंपन्या, कीटकनाशक कंपन्या, फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री.
मोठ्या कॉर्पोरेट फार्मिंग कंपन्या सुद्धा.
अगदी. आणि आता तर ॲग्रीटेक स्टार्टअप्स किती येत आहेत. या सगळ्यांना कृषी पदवीधरांची गरज आहेच. त्यामुळे खाजगीतही नक्कीच वाव आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तो गैरसमज. कृषी म्हणजे फक्त चिखलात काम करणं नाही, हे स्रोत सांगतोय. मग नक्की काय आहे?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. बघा, स्रोतात काही विशेषज्ञ शाखांची नावं दिली आहेत. वनस्पती, जैवरसायनशास्त्र, मृदा विज्ञान.
हो, फलोत्पादन, कृषी अर्थशास्त्र, बायोटेक्नॉलॉजी, प्लांट पॅथॉलॉजी. ही नावं थोडी जड वाटतात.
हो, पण सोप्पं करून सांगतो. प्लांट पॅथॉलॉजी म्हणजे काय? तर पिकांचे डॉक्टर.
अरे वा, पिकांचे डॉक्टर.
हो, पिकांचे रोग ओळखणं, त्यावर उपाय करणं. तसंच मृदा विज्ञान म्हणजे जमिनीचे आरोग्यतज्ज्ञ.
जमिनीची सुपीकता वगैरे बघणार.
अगदी. ती कशी टिकवायची, वाढवायची याचा अभ्यास. हे किती इंटरेस्टिंग आहे ना?
खरंच की. म्हणजे या शाखा थेट आधुनिक शेतीला मदत करतात, उत्पादन वाढवण्यासाठी, टिकाऊपणासाठी.
नक्कीच. जास्त उत्पादन कसं घ्यायचं, पाणी कसं वाचवायचं, जमिनीचा कस कसा टिकवायचा.
किडींवर नियंत्रण, हवामान बदल, या सगळ्याची उत्तरं इथे मिळतात.
बरोबर. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या शाखांच्या संशोधनातून मिळतात. म्हणून कृषी शिक्षण म्हणजे फक्त नोकरी नाहीये.
तर ते भविष्यातल्या शेतीला दिशा देणारं शिक्षण आहे.
अगदी.
म्हणजे एकंदरीत या स्रोतावरून हे स्पष्ट होतंय की कृषी क्षेत्र आता खूप बदललंय. यात विज्ञान आहे, तंत्रज्ञान आहे, व्यवस्थापन आहे.
आणि परंपरा तर आहेच. या सगळ्याचा संगम आहे.
आणि यात करिअर करणं म्हणजे फक्त स्वतःचं भविष्य घडवणं नाही, तर देशाच्या अन्न सुरक्षेत आणि शेतकऱ्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्याची संधी आहे.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार श्रोत्यांसाठी सोडून जाऊया.
हो.
की या क्षेत्रातलं शिक्षण आणि करिअर हे फक्त वैयक्तिक प्रगतीपुरतं सीमित आहे का? की आपली वाढती लोकसंख्या, अन्न सुरक्षेचं आव्हान, पर्यावरणाचा समतोल या मोठ्या समस्यांना सामोरं जाण्याची गुरुकिल्ली पण असू शकते?
खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. यावर नक्कीच विचार करायला हवा.